अलबेला सजन भाग 6. मागील भागात आजपासून मीरा तुझी जिम्मेदारी, काही झालं तरी तिची साथ अजिबात सोडायची नाही, आबासाहेब त्याच्या हातात तिचा हात ठेवून म्हणाले. त्यावर रणजित गोड हसला. I promise, मी मीराची साथ कधीच सोडणार नाही, रणजित म्हणाला. आता पुढे. लता आणि तो वकील गावाच्या बाहेर येऊन एका ठिकाणी थांबले. लता रागाने गाडीतून उतरली. त्या मुलीने असं करायला नको होतं, सोडणार नाहीये मी तिला, लता रागाने हाताच्या मुठी आवळत म्हणाली. आज इतक्या दिवसांनी चान्स मिळाला होता. हैदराबादचा तो प्लॉट नावावर करून घ्यायचा होता मला, पण ती मीरा जरा अतिशहाणी निघाली. लता पुन्हा तिचं नाव घेऊन तिला शिव्या देत होती. तिला इग्नोर करून मी खूप मोठी चूक केली. काय तर म्हणे रणजितची बायको, रणजितची बायको माय फूट, मी तिला कधीच त्याच्या आयुष्यात येऊ देणार नाही, लता रागाने लालबुंद होत म्हणाली. पण ती त्याच्या आयुष्यात आली आहे. बघितलं ना सगळे कसे तिला सपोर्ट करत होते. तिचा भाऊ जो वकील होता तो तिच्याकडे बघून म्हणाला, करू दे, संग्राम आल्यावर बघ मी कसं हे प्रकरण उचलून धरते. लता मनात काहीतरी खुनशी विचार करत म्हणाली. जे करायचं ते अगदी काळजीपूर्वक कर, तो वकील म्हणाला. आणि मग त्यानंतर दोघेही गाडीत बसले आणि तिथून निघून गेले. मीराने हे लग्न स्वीकारल्यामुळे आता ती रणजितबरोबर वाड्यात राहणार होती. संजयने तिचं सामान लगेच वाड्यावर आणून घेतलं. मीरा अगोदर ज्या रूममध्ये राहत होती पुन्हा तिथेच सामान लावलं. आत्या मात्र त्यांच्या घरीच राहणार म्हणाली. जेवण करून आत्या पुन्हा घरी निघून गेली. संजय अंगणात नेहमीसारखं फेऱ्या मारत होता. दादा, मीरा त्याला पाठीमागून आवाज देत म्हणाली. मीरा ये ना, संजय तिला पाहून म्हणाला. झोपला नाहीस अजून? मीरा त्याच्या जवळ जाऊन म्हणाली. नाही, येणाऱ्या पुढच्या काळात काय होईल याचा विचार करतोय, संजय उसासास टाकत म्हणाला. त्याचबद्दल मला तुझ्याशी बोलायचं होतं, मीराही म्हणाली. बोल ना, संजय म्हणाला. सरदेशमुख फॅमिली मला खरंच स्वीकारतील ना? मीराने तिची चिंता संजय समोर बोलून दाखवली. संग्राम मामा आणि त्या लता मॅडम सोडल्या तर तुला तिथे कुणीही विरोध करणार नाही. बाकी म्हणजे? ग्रँडमा, मीरा म्हणाली. सरदेशमुख खूप मोठी फॅमिली आहे, बस मी तुला सांगतो, संजय म्हणाला आणि तिला अंगणावर असलेल्या बाजेवर बसवून तो त्याच्या रूममध्ये निघून गेला आणि एक 2-3 मिनिटांनी लगेचच पुन्हा वापस आला. हे काय आहे? मीरा त्याच्या हातात एक अल्बम होता तो बघून म्हणाली. फोटो अल्बम, संजय म्हणाला. मी मागे रेणूला भेटायला गेलो होतो तेव्हा तिला मागितला होता, संजय म्हणाला.
रेणू म्हणजे रणजितची बहीण ना? मीराने विचारलं. हो, त्याची छोटी बहीण. मेडिकल कॉलेजला आहे, सध्या इंटर्नशिप करते. भेटत असतो आम्ही अधूनमधून, संजय म्हणाला आणि त्याने अल्बम उघडला. पहिला फोटो ग्रँडमाचा होता. या जानकी सरदेशमुख, रणजितची ग्रँडमा. एकदम कडक बाई. पतीच्या मृत्यूनंतर सगळं साम्राज्य तिनेच सांभाळलं. संग्राम मामा आणि त्यांचे छोटे बंधू यशवंत मामा बाहेर शिकायला होते. ते आल्यानंतर त्यांनी कारभार पाहायला सुरुवात केली, संजय म्हणाला. फोटोवरून बऱ्याच तडफदार दिसत आहेत, मीरा त्यांचा फोटो निरखून बघत म्हणाली. पण स्वभाव मात्र खूप प्रेमळ आहे. इतकी श्रीमंती असूनही पाय जमिनीवर आहेत. अजिबात गर्व नाही की अहंकार नाही. मागे अर्धांगवायू झाल्याने त्यांचे पाय उचलत नाहीत, म्हणून व्हीलचेअरवर असतात, संजय म्हणाला. हे तर तुला माहीतच आहेत, संग्राम सरदेशमुख, रणजितचे बाबा, संजय एका फोटोवर बोट ठेवून म्हणाला. माणूस तसा चांगला आहे, पण पैसा प्रसिद्धीने विचार बदलले, संजय सुस्कारा सोडत म्हणाला. ह्या रजनी सरदेशमुख, माझी आत्या आणि रणजितची आई, संजय म्हणाला. सालस सुंदर, मनमिळाऊ, प्रेमळ आणि अत्यंत साधी, संजय रजनीच्या फोटोवरून हात फिरवत म्हणाला. मीरा त्यांना निरखून बघत होती. रणजित अगदी त्याच्या आईसारखाच दिसायचा. यांना काय झालं होतं? मीराने विचारलं. आत्महत्या केली तिने, संजय म्हणाला आणि मीराने आश्चर्याने संजयकडे बघितलं. संग्राम मामा त्यांच्यापेक्षा वय कमी असणाऱ्या मुलीच्या नादी लागले. अफेअर सुरू झालं दोघांचं. आत्याला कळलं तेव्हा त्यांनी याचा जाब मामांना विचारला. त्यांनी कबूल केलं. इतकंच काय तर त्या मुलीसोबत लग्न करणार आहे असं सुद्धा सांगितलं, संजय म्हणाला. त्यावर ग्रँडमार काही म्हणाल्या नाहीत का? मीरा कुतूहलाने म्हणाली. त्यांनी आत्याची बाजू घेतली, पण संग्राम मामावर त्या मुलीच्या प्रेमाची पट्टी चढली होती. त्यांनी तिच्याशी लग्नसुद्धा केलं आणि घरी घेऊन आले. या धक्क्यामुळे आत्याने आत्महत्या केली, संजय डोळ्यात पाणी आणून म्हणाला. म्हणजे लता? मीरा म्हणाली. हो, ती तीच मुलगी आहे. पण म्हणतात ना, कुणाचं घर तोडल्यावर माणूस कधीच सुखी राहत नाही. लग्नानंतर आजपर्यंत तिला मूल झालंच नाही, संजय म्हणाला. समोरच लताचा फोटो होता. आणि हे यशवंत सरदेशमुख, संजय दुसऱ्या फोटोवर बोट ठेवून म्हणाला. एकदम रॉयल माणूस. भावाच्या खांद्याला खांदा लावून काम करतो. अजूनही भावापुढे बोलायची ताकद नाही. संस्कार तसे आहेत जानकी माईचे, संजय म्हणाला. आणि या रश्मी सरदेशमुख, यशवंत सरदेशमुख यांच्या सौभाग्यवती, संजय म्हणाला. एकदम रजनी आत्यासारखी मनमिळाऊ, प्रेमळ आणि घरंदाज बाई आहे. यांना एक मुलगा आहे, संजय म्हणाला. आणि ही रेणू, रणजितची बहीण, संजय पुन्हा म्हणाला. MBBS झालं आहे, इंटर्नशिप करते. संजय तिच्याबद्दल माहिती मीराला सांगत होता.
आणि हा आहे रणदीप सरदेशमुख, यशवंत मामांचा मुलगा. दिवसभर गिटार हातात असते, गिटार वाजवत गाणी म्हणतो, संजय हसत म्हणाला. यांचं शिक्षण काय झालं? मीरा म्हणाली. आर्किटेक्ट आहे, पण त्यात करिअर करायचं नाही, मग असा गात फिरतो, म्हणजे त्याचा स्वतःचा बँड आहे, संजय म्हणाला. खूप हसमुख आगाऊ माणूस आहे हा, त्याच्याजवळ 5 मिनिटं बस, लगेच जिगरी यार होईल, संजय हसत म्हणाला आणि मीराही त्यावर हसली. आणि हा आपला रणजित IT engineer आहे, संजय रणजितच्या फोटोवर हात ठेवून म्हणाला. सरदेशमुख कंपनीचा CEO, सगळा बिझनेस सांभाळत होता. संग्राम मामाने त्याचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याला लगेच सगळी जिम्मेदारी दिली होती. शांत, समजदार, जास्त बोलत नाही. अगोदर असा नव्हता, भरपूर मज्जा मस्ती करायचा. सुट्ट्यांमध्ये इकडे नेहमी यायचा, पण रजनी आत्या गेल्यानंतर तो एकदम मोठा झाला. रेणूला खूप जपत होता त्यानंतर तो, संजय डोळ्यात पाणी आणून म्हणाला. रणजितचा ॲक्सिडेंट कसा झाला संजय दादा? मीराने विचारलं. कुणालाच माहीत नाही. त्याला स्पोर्ट्स कारचा खूप नाद आहे. स्पीडवर अजिबात कंट्रोल नसतो त्याचा, आणि त्यातच एक दिवस त्याचा ॲक्सिडेंट झाला. ओह, मीरा कळकळून म्हणाली. आणि ते आज त्या लतासोबत आले होते ते कोण होते? मीरा म्हणाली. ते वकील आहेत, तिचा भाऊ आहे. पडेल असतो त्यांच्या बंगल्यावर, संजय म्हणाला. लता रणजितपेक्षा जास्त मोठ्या नसतील ना? मीरा पुन्हा म्हणाली. हो, तिच्यात आणि संग्राम मामामध्ये जवळपास 15 वर्षांचा गॅप आहे. म्हणजे रणजितपेक्षा ती 10 ते 12 वर्षांनी मोठी असेल, संजय म्हणाला. मीरा संजयचं बोलणं ऐकत सगळे फोटो बघत होती. त्यात रणजित, रेणू, रणदीप यांचे बरेच लहानपणापासूनचे पण फोटो होते. मीरा, संजय, आबासाहेब त्यांना आवाज देत बाहेर आले. आम्ही इथे आहोत आबा, संजय त्यांना पाहून म्हणाला. अरे किती वेळ झालं, झोपायचं नाही का तुम्हाला? आबासाहेब पाठीमागून येत म्हणाले. हो, मीरा हो म्हणाली. मग दोघेही थोडंफार बोलून झोपायला निघून गेले. मीरा पुन्हा वाड्यात राहायला आल्याने रणजित आता खूप खुश होता. त्याला त्याचं नातं जरी समजत नसलं तरी आपलीच आहे ही भावना त्याच्या मनात तयार होत होती. मीराही त्याच्यासोबत भरपूर वेळ घालवायची. गोष्टींची पुस्तकं वाचणं, बौद्धिक खेळ खेळणं, घरात बाहेर सगळीकडे ते दोघे एकत्र फिरायचे. रणजित तिला खूप सारे प्रश्न विचारायचा आणि ती त्याची नेहमीप्रमाणे समाधानकारक उत्तरं द्यायची. 4-5 दिवस गेले आणि संग्राम सरदेशमुख आपल्या गाड्यांच्या ताफ्यासह शिवापूर गावात दाखल झाला. एव्हाना गावातील लोकांना सरदेशमुख फॅमिली कशी आहे ते कळून चुकलं होतं. म्हणून सगळे आबासाहेबांना पाठिंबा देण्यासाठी हातातली कामं सोडून वाड्यावर आले. गाड्या वाड्यात पोचण्याआधीच सगळा गाव आबासाहेब यांच्या वाड्याच्या बाहेर जमा झाला होता. काय झालं सरपंच? आबासाहेब बाहेर एवढी गर्दी बघून म्हणाले. आबासाहेब, ते सरदेशमुख पुन्हा गावात आलेत, सरपंच समोर येऊन म्हणाले आणि तितक्यात गाड्या वाड्यासमोर येऊन थांबल्या. पहिल्या गाडीतून संग्राम, लता, तिचा भाऊ बाहेर आले, तर दुसऱ्या गाडीतून ग्रँडमा रेणू बाहेर आल्या आणि तिसऱ्या गाडीतून यशवंत आणि रश्मी बाहेर आले. या, आबासाहेब पुढे होऊन अदबीने हात जोडून म्हणाले. आमच्या स्वागताची बरीच मोठी तयारी करून ठेवली आहे तुम्ही आबासाहेब, संग्राम गावकऱ्यांवर नजर टाकून कुत्सिक हसत म्हणाला. प्रत्येकाच्या सुखदुःखात सामील होतात सगळे. प्रेम अजून काय? आबासाहेब नम्रपणे हात जोडून म्हणाले. या, आत या, आबासाहेब पुन्हा म्हणाले. ग्रँडमा व्हीलचेअरवर असल्याने त्यांना बॉडीगार्ड्सने उचलून आत आणलं. मालतीने लगेचच सगळ्यांना पाणी आणून दिलं. मला या घरचं पाणीही नकोय. मला माझा मुलगा हवा आहे. कुठे आहे रणजित? संग्राम आता आवाज चढवत आबासाहेबांकडे बघून म्हणाला. रणजित आणि मीरा बाहेर गेलेत, मालती आबासाहेबांना म्हणाली. गणपत, त्यांना जाऊन बोलावून आण, आबासाहेब त्यांच्या घरगड्याला म्हणाले आणि घरगडी तिथून त्यांना शोधण्यासाठी निघून गेला. आबा, आम्ही जे ऐकलं आहे ते खरं आहे का? ग्रँडमा आबासाहेबांना म्हणाली. जर तुम्ही रणजित आणि मीराच्या लग्नाबद्दल बोलत असाल तर हो, ते सगळं खरं आहे. दोघांचं लग्न झालं आहे, आबासाहेब शांतपणे म्हणाले. कोण कुठली मुलगी, तिला आम्ही सरदेशमुखांची सून म्हणून स्वीकारणार नाही, संग्राम तावाने म्हणाला. माई, जे झालं ते एकदम अचानक झालं, आबासाहेब ग्रँडमाकडे बघून म्हणाले. रणजित वेडा आहे हे बघून बरोबर डाव साधला त्या मुलीने, लता दात आवळत म्हणाली. यात मीराची काहीही चूक नाही. संजय लगेच दवाखाना बंद करून वाड्यावर आला होता. त्यांचं बोलणं ऐकून तो मध्येच म्हणाला. चूक कुणाची का असेना, पण हे लग्न मला मान्य नाही, संग्राम संजयकडे बघून म्हणाला. पण ते रणजित आणि मीराला मान्य आहे. मग तुमच्या मान्या न मान्याचा प्रश्न येतोच कुठे मामा? संजयही निर्भीडपणे म्हणाला. रणजित नासमज आहे. त्याचं लग्नही कायदाही अमान्य ठरवेल, संग्राम संजयला रोखून बघत होता. कायद्यापेक्षा तो वर बसलेला देव हा सगळ्यात मोठा आहे संग्रामराव. जर त्यानेच या लग्नाला मान्यता दिली असेल तर तुमच्या आमच्या आणि कायद्याच्या मान्यतेचा प्रश्न उरतोच कुठे? सरपंच म्हणाले. हा माझा घरगुती मॅटर आहे. बाहेरच्यांनी नाक खुपसलेलं मला चालणार नाही. एक गाव एक कुटुंब अशी शिकवण आहे आम्हाला. मीरा या गावची मुलगी आहे, त्यामुळे तिच्या बाजूने आम्ही सगळे बोलणार, मंदिराचे पुजारी म्हणाले. तितक्यात रणजित आणि मीरा वाड्यात आले. एवढी गर्दी बघून रणजित घाबरला. त्याने मीराचा हात घट्ट पकडला. मीराने त्याच्या हातावर हात ठेवून हलकंच थोपटलं आणि त्याला घेऊन समोर आली. माई, हीच ती मुलगी, लता मीराकडे बोट करून म्हणाली. ग्रँडमाने मीराला वरून खाली निरीक्षण केलं. साधी, सोज्वळ आणि अतिशय सुंदर होती ती. तिच्या हातात रणजितचा हात होता. जीत, ग्रँडमा रणजितला प्रेमाने म्हणाली. ग्रँडमा? रणजित त्यांच्याकडे लगेच गेला, पण मीराचा हात त्याने तसाच पकडलेला होता. त्यामुळे तीही त्याच्यासोबत त्यांच्या जवळ गेली. ग्रँडमा, कशी आहेस? मा कुठे आहे?
ती आली नाही. मला भेटायला का नाही आली ती? रणजित आजूबाजूला त्याच्या आईला शोधत होता. नाही, ती मागून येते म्हणाली. ग्रँडमाचे डोळे भरून ओले झाले होते. ठीक आहे ग्रँडमा, ही मीरा माझी बेस्ट फ्रेंड आहे, बेस्ट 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 फ्रेंड आहे आणि मीरा ही माझी ग्रँडमा, रणजित खुश होत म्हणाला. त्यांनी मीराकडे बघितलं. तिने लगेच त्यांना वाकून नमस्कार केला. नंतर तिने यशवंत आणि रश्मीलाही वाकून नमस्कार करत आशीर्वाद घेतला. यशवंत आणि रश्मीला मीरा बघताच क्षणी खूप आवडली. सुखी रहा, रश्मी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. तुम्ही काय इथे सुनमुख पाहायला आलात का? जाब विचारा दिला. लता हे चाललेला प्रकार बघून दात ओठ खात म्हणाली. मीरा, ग्रँडमा म्हणाली. मीरा माझ्याजवळ ये, ग्रँडमा पुन्हा म्हणाली. मीरा त्यांच्या पायाशी बसली आणि रणजितसुद्धा लगेच तिच्या बाजूला बसला. ग्रँडमा ते पाहून हसली. हे घे, असं म्हणून ग्रँडमाने तिच्यासमोर काही पेपर्स केले. हे काय आहे? रणजितच्या नावावर असलेली प्रॉपर्टी आहे. यावर रणजित सह्या करेल आणि एका मिनिटात त्याच्या नावावरचं सगळं तुझ्या नावे होईल, ग्रँडमा म्हणाली. माई, काय बोलते हे? संग्राम आश्चर्याने म्हणाला. रणजितला या बंधनातून मुक्त करण्याची किंमत मीराला देते. नाहीतरी यासाठीच तर तिने अशा अर्धवट डोक्याच्या मुलाशी लग्न केलं. पण मीरा, तू काळजी करू नको, आम्ही तुझी मेहनत वाया जाऊ देणार नाही. रणजित तुझं सगळं ऐकतो म्हणे. कमाल आहे ना? तू हे सगळं कसं केलंस आम्हाला ऐकण्यात काडीचाही इंटरेस्ट नाही. आम्हाला आमचा नातू हवा आहे. त्या बदल्यात मी तुला त्याची प्रॉपर्टी देत आहे. सौदा अजिबात घाट्याचा नाहीये, विचार कर. ग्रँडमा निर्विकार चेहऱ्याने मीराकडे बघत म्हणाली आणि मीरा त्यावर हसली. काय झालं, कमी वाटत आहेत का? ठीक आहे, मी माझ्या नावावर असलेली प्रॉपर्टी पण तुझ्या नावे करायला तयार आहे. मग तर ठीक आहे ना, ग्रँडमा पुन्हा म्हणाली. माई, तुम्हालाही वेड लागलंय का? लता ग्रँडमाला म्हणाली. मीरा फक्त ग्रँडमाचं बोलणं ऐकत होती. बोल, आहेस तयार? ग्रँडमा लताला इग्नोर करून म्हणाली. एवढे बस, मीरा म्हणाली. तिचं उत्तर ऐकून सगळीकडे कुजबूज सुरू झाली. आबासाहेब, संजय आश्चर्याने तिच्याकडे बघत होते. कमी आहेत? ठीक आहे, संग्रामच्या नावे असणारी प्रॉपर्टी सगळी तुझी. मग तर झालं, ग्रँडमा पुन्हा म्हणाली. एक मिनिट माई, यांच्या प्रॉपर्टीवर तुमचा काहीच अधिकार नाही. तुम्ही असं कसं तिला सगळं देऊ शकता? संग्रामच्या प्रॉपर्टीवर माझाही तेवढाच हक्क आहे. लता लगेच मध्ये म्हणाली. तू शांत राहा, तुझ्यावर कसल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही, ग्रँडमा लताला रोखून बघत म्हणाली आणि लता शांत झाली. बोल मीरा, तुला रणजितच्या बदल्यात एवढं सगळं मिळत आहे. हे घे पेपर्स आणि मोकळी हो या नात्यातून. तू सुंदर आहेस, शिकलेली आहेस, तुला कोणताही चांगला मुलगा मिळेल. या वेड्या मुलामध्ये काय ठेवलं आहे? ग्रँडमा म्हणाली. सरदेशमुख कुटुंबाचा अल्बम पाहिला होता. बघून वाटलं किती परफेक्ट आणि आदर्श कुटुंब असेल, पण इथे तर कुटुंबाचं मूळच लोभी आणि अत्यंत स्वार्थी आहे, मीरा म्हणाली आणि ग्रँडमा किंचित हसली. रणजितच्या बदल्यात तुम्ही मला जे काही देऊ इच्छिता ते सगळं कुठेतरी दान करा. चार लोकांचं भलं होईल आणि त्याचा आशीर्वाद रणजितच्या पदरात पडेल. तुम्हाला हे लग्न मान्य नाही ना, तर मग प्रश्नच मिटला.
त्यासाठी तुम्हाला मला हे पेपर्स द्यायची गरज नाही. जर तुम्हाला आमचं नातं मान्य नाही तर मग मी हे पेपर्स घेऊन रणजितला मोकळं करण्याचा प्रश्नच येत नाही. माझ्याकडून ते स्वतंत्र आहेत. तुम्ही त्यांना घेऊन जाऊ शकता. आणि काय म्हणालात तुम्ही, मी हे लग्न पैशासाठी मान्य केलं? तर तसं अजिबात नाही आहे. माझ्याकडे जगण्यासाठी जितका पैसा लागतो तेवढा आहे, त्यात मी स्वतः कमवती आहे. माझ्यासाठी लग्न म्हणजे एक सुंदर प्रवास आहे, ना की पैसा, प्रॉपर्टी. मी निवडलेली वाट एखाद्या वेळी खडतर असेल, पण स्वतःला आणि रणजितला दिलेलं वचन पाळणं माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. एका सुखी पतीपत्नी होण्यापेक्षा चांगले मित्र म्हणून राहणं जास्त गरजेचं असतं आणि आम्ही मित्र आहोत. एकमेकांना मानसिक आधार दिला तर हे नातं टिकू शकतं. तो आधार रणजितसाठी मी आहे. आपलं हक्काचं माणूस आपल्यासोबत आहे ही फिलिंग लग्नाचं आपल्याला देत नसतं असं नाही. आणि रणजित मला तेच हक्काचं माणूस समजतात, म्हणून ते आज माझ्या शब्दात आहेत, माझं सगळं ऐकतात. लग्न म्हणजे दुसरा जन्म, आयुष्यातला सगळ्यात मोठा बदल आणि तो बदल माझ्या आयुष्यात झालाय. त्यामुळे रणजित व्यतिरिक्त कुठलीही व्यक्ती आता माझ्या आयुष्यात येऊ शकत नाही. मी आयुष्यभर त्यांचीच बनून राहीन. लग्न खूप मोठी जबाबदारी आहे, माहीत आहे मला, कारण एका नव्या माणसाचा आपण दैनंदिन जीवनात स्वीकार करत असतो, एकमेकांना गुणदोषांसकट त्याला स्वीकारत असतो आणि मी रणजितला त्यांच्या सगळ्या परिस्थितीने स्वीकारलं आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला वाटत असेल की मी आणि रणजित वेगळे व्हावं, त्यात रणजितचं भलं आहे तर ठीक आहे. त्यांच्या भल्यासाठी मी त्यांना या बंधनातून मुक्त करायला तयार आहे. त्यासाठी तुम्हाला कोणतीही किंमत मोजायची काही एक गरज नाही. मीरा निर्भीडपणे ग्रँडमाच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाली. सगळ्यांना तिच्या बोलण्याचा खूप अभिमान वाटला. बस बस झाला तमाशा. रणजित, पॅक your bag, आपण मुंबईला परत जातोय, संग्राम रणजितला म्हणाला. ओके मीरा चल, रणजित म्हणाला. ही मुलगी येणार नाही, फक्त तू, संग्राम म्हणाला. नाही, मी मीराला सोडून एकटा येणार नाही, रणजित तिचा हात पकडून म्हणाला. रणजित सोड तिचा हात, संग्राम जोरात ओरडले. नाही डॅड, मी तिला प्रॉमिस केलं आहे. ग्रँडमा, मी तिचा हात कधीच सोडणार नाही. हो ना संजय? रणजित संजय आणि आबासाहेबांकडे बघत होता. रणजित सोड म्हणतोय ना तिचा हात आणि चल इथून, संग्राम त्याच्या हातातून मीराचा हात सोडवत होते. To be continued.